मी सुरेखा मुळे, डॉक्टर Avneesh Gupte सरांचे असिस्टंट, आज पुन्हा एकदा नवीन पेशंट तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. त्यांचं नाव आहे अंबिका वाघुलकर. राहणार त्या आहेत नगर जिल्ह्यातल्या, बरोबर ना? नगर जिल्हा शेवगाव, बरोबर, शेवगाव तालुक्यातले.
तालुका.
तर त्यांचं वय आहे 32 आणि त्यांना जवळजवळ 7 वर्षापासून कमरेचा मणक्याचा त्रास होता. कमरेच्या मणक्याचा म्हणजे डाव्या पायाला जास्त त्रास होता, बरोबर ना ताई?
हो. हां.
तर त्यांना भरपूर त्रास, भरपूर वेदना त्यांनी सहन केलेल्या आहे. तर आता त्यांच्याच तोंडून आपण ऐकूयात त्यांना कसं वाटतंय. बोला ताई, बोला.
खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय, आनंदी आहात तुम्ही?
हां. हां, आनंदी आहे.
बरं, ऑपरेशन झाल्यानंतर तुम्हाला किती वेळा सरांनी म्हणजे बाहेर चालवलं? तुम्हाला किती वर्षापासून हा त्रास होता?
7 वर्षापासून.
7 वर्षापासून त्रास होता. आणि 7 वर्षापासून त्रास म्हणजे तुम्हाला चालायला पण येत नव्हतं किंवा पायाला खूप वेदना होत होत्या,
नाही. हां, हे ठणूक लागत होता.
ठणक लागत होता, म्हणजे भरपूर त्रास होता.
हां.
त्याच्यानंतर दुसऱ्या पायाला पण त्रास सुरू झाला तुमच्या लगेच, बरोबर ना?
हां.
तर आता ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळा चालवलं? एक हल्लीच आता तुमचं ऑपरेशन झालंय, 3 तासात चालवलं.
हो, 3 तासात. हां.
आणि 3 तासात चालवल्या तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही चाललात त्यावेळेस तुमच्या सगळ्या वेदना संपल्या का?
हो.
किंवा जो पायाला ठणक लागत होता तुमच्या, तो ठणक सुद्धा गेला का?
हां, गेलं.
गेला. म्हणजे तुम्ही आनंदी आहात.
हो.
मला एक विचारायचंय तुम्हाला की ऑपरेशन नंतर किती वेळात तुम्ही चाललात आणि किती म्हणजे किलोमीटर चालले असाल?
मी 9 किलोमीटर चालले असेल ऑपरेशन झाल्यापासून. हां, मी खूप आनंदी आहे ऑपरेशन झाल्यापासून. म्हणजे मग असं चाललं का वाट असं रस्त्याने, म्हणजे 5 मिनिटं पुढं जास्त चालता येत नव्हतं, मध्येच बसावं लागायचं खाली, मग परत उठून चालावं लागायचं.
आणि आता?
आता चालले तरी काही त्रास होत नाही.
तर मला तुम्ही थोडं चालवून दाखवा, बघू कसं चालताय तुम्ही. वा वा, छान चालताय. म्हणजे अगोदर तुम्हाला असं चालता येत होतं का?
नाही, असं वाकत चालावं लागत होतं.
नव्हतं, वाकत चालायचं. म्हणजे तुम्ही, मला आठवते तुम्ही वाकतच आला होतात OPDला, बरोबर?
हां. हां.
तर तुमच्या मला वाटतं युट्यूबवरती पाहूनच तुम्ही आलेला आहात.
हो.
आपल्याला आपल्या हॉस्पिटलबद्दल जी माहिती तुम्हाला मिळाली ती यूट्यूब पाहून मिळालेली आहे.
हां. हो.
तर आपल्या मणक्याचं जे हॉस्पिटल आहे विनायक हॉस्पिटल, हे फक्त मणक्याचे पेशंट इथं पाहिले जातात. आणि यूट्यूबवरती जसं की आता यांनी सांगितलं, यूट्यूब पाहिलं, यूट्यूबवरती आपले हजारो व्हिडिओ असतात आणि ते पाहून पेशंट आपल्यापर्यंत पोहोचतात. तर आमचा एक उद्देश आहे की महाराष्ट्र मिशन यात आम्ही असं कार्य करतो किंवा आमचा स्टाफ जो आहे ते असं कार्य करतात की कुठलाही पेशंट, मणक्याचा जो पेशंट वेदलेला म्हणजे वेदनाने जो त्रस्त झालेला आहे तो पेशंट बरा झाला पाहिजे, हा एक आमचा उद्देश आहे. आणि आपल्याकडे जे आहे डॉक्टर Avneesh Gupte सर, प्रत्येक पेशंटला म्हणजे जे काही पेशंट आपल्याकडे येतात त्यांना 100% गॅरंटी दिल्या जाते. हे आम्ही तोंडी सांगत नाही, तर आमच्याकडे बोर्डवर लिहिलेलं आहे आणि ते पाहून पेशंट येतात खात्रीने, आणि ती खात्री इथे दिल्या जाते फक्त हॉस्पिटलमध्ये, आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला सुद्धा मला वाटतं 100% गॅरंटी सरांनी दिली होती, तर तसा रिझल्ट मिळाला?
हो, दिली होती. हो, मिळाला.
मी अंबिका यांचा पती, यांना इतकं तकलीफ होती की त्यांना 5 मिनिट पुढं सुद्धा चालताच न येत नव्हतं आणि उभा सुद्धा राहता येत नव्हतं. आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले, डॉक्टरांना दाखवलं, उपचार केले, पण आम्हाला काहीच फरक पडला नाही. आम्ही यूट्यूबवर बघून इथे आलो आणि सरांनी आम्हाला सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, आम्ही 100% गॅरंटी देऊ. याचा आम्हाला गॅरंटी भेटली. आमचं पेशंट आज खुश आहे, आम्हाला भरपूर फरक पडला आहे, त्यामुळे आम्ही आज खुश आहे.
अंबिकाताई, जे तुमच्यासारखे त्रासाने जे म्हणजे व्याकुळ झालेले लोक आहेत त्यांना काय तुम्ही मेसेज देऊ शकाल?
मी त्यांना सांगेन की विनायक हॉस्पिटलमध्ये एकदा बघून जा आणि नंतर ऑपरेशन करा.
म्हणजे त्यांचं सांगण्याचं तात्पर्य की आपल्याकडे जे पेशंट OPDला येतात त्या प्रत्येक पेशंटला आपल्या इथे जे ॲडमिट असलेले पेशंट आहेत, ज्यांची मणक्याची शस्त्रक्रिया झालेली आहे, अशा पेशंटला ते भेटतात ज्यांच्या मनात जास्त भीती आहे, बरोबर ना सर?
हो हो, बरोबर.
तुम्ही पण भेटला होता आणि त्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यानंतर ॲडमिट होण्याचा निर्णय त्यांनी घेतला आपल्याकडे.
हो, आम्ही भेटलो चर्चा करून हो घेतला आहे.
तर आपल्याकडे भरपूर पेशंट असतात ॲडमिट, त्यांना पाहून पेशंटची मनातली 100% भीती तिथेच कमी होते.
भीती भीती निघून गेली.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.